नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं A L Academy या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज आज झालेला जिल्हा न्यायालय भरती पेपर यामध्ये विचारण्यात आलेले काही अतिसंभाव्य प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच दिनेश कुमार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या कलमामध्ये संघराज्य न्यायव्यवस्थेची तरतूद करण्यात आली आहे? कोणत्या कलमामध्ये संघराज्य न्यायव्यवस्थेची तरतूद करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक चार, कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या कार्यस्थानाबद्दल तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमात करण्यात आली आहे? सर्वोच्च न्यायालयाच्या कार्यस्थानाबद्दल तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमात करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच कलम एकशे तीसमध्ये हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या वाढवण्याचा अधिकार कोणाला आहे? सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या वाढवण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच संसद हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची एकूण संख्या किती असते? सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या एकूण किती असते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच चौतीस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश होण्यासाठी किमान किती वर्षे उच्च न्यायालयात कामाचा अनुभव असावा? सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश होण्यासाठी किमान किती वर्षे उच्च न्यायालयात कामाचा अनुभव असावा? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच पाच वर्ष हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतीय न्यायपालिकेचे वैशिष्ट्य खालीलपैकी कोणते आहे? भारतीय न्यायपालिकेचे वैशिष्ट्य खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच एकेरी व एकात्म न्यायपालिका हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश होण्यासाठी उच्च न्यायालयात किती वर्षे वकील म्हणून कामाचा अनुभव असावा? सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश होण्यासाठी उच्च न्यायालयात किती वर्षे वकील म्हणून कामाचा अनुभव असावा? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच दहा वर्ष हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक कोण करते? सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक कोण करते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच राष्ट्रपती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाचे वेतन किती असते? सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाचे वेतन किती असते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच दोन लाख ऐंशी हजार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. मूळ घटनेत सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीशांच्या व्यतिरिक्त किती न्यायाधीश असावेत अशी तरतूद होती? मूळ घटनेत सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीशांच्या व्यतिरिक्त किती न्यायाधीश असावेत अशी तरतूद होती? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच सात न्यायाधीश असावेत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयात कोणत्या कलमाअंतर्गत विशेष आदेश जारी करते? सर्वोच्च न्यायालयात कोणत्या कलमाअंतर्गत विशेष आदेश जाहीर करते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच कलम एकशे त्रेचाळीस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे वेतन कोणत्या निधीतून दिले जाते? सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे वेतन कोणाच्या निधीतून दिले जाते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच संचित निधीतून हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सध्या सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीशांच्या व्यतिरिक्त किती अन्य न्यायाधीश आहेत? सध्या सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीशांच्या व्यतिरिक्त किती अन्य न्यायाधीश आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच तेहतीस न्यायाधीश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने राज्यघटनेची मूलभूत रचना घोषित केली? कोणत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने राज्यघटनेची मूलभूत रचना घोषित केली? ऑप्शन क्रमांक चार केशवानंद भारती खटला हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वात कमी कालावधीकरिता पदावर राहणारे सरन्यायाधीश कोण आहेत? सर्वात कमी कालावधीकरिता पदावर राहणारे सरन्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन क्रमांक दोन कमल नारायण सिंह हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वात जास्त कालावधीकरिता पदावर राहणारे सरन्यायाधीश कोण आहेत? सर्वात जास्त कालावधीकरिता पदावर राहणारे सरन्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन क्रमांक चार यशवंत विष्णू चंद्रचूड हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने तयार केलेला उद्योगरत्न पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? महाराष्ट्र सरकारने तयार केलेला उद्योगरत्न पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच रतन टाटा यांना. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, Indira Gandhi memorial tulip garden कोठे आहे? Indira Gandhi memorial tulip garden कोठे आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच श्रीनगर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, लालकृष्ण अडवाणी हे भारताचे कितवे उपपंतप्रधान होते? लालकृष्ण अडवाणी हे भारताचे कितवे उपपंतप्रधान होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच सातवे उपपंतप्रधान हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, ठाणे हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? ठाणे हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच उल्हास या नदीकाठी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मुंबई शहराच्या जिल्हाधिकारी पद कोणाची निवड झाली आहे? मुंबई शहराच्या जिल्हाधिकारीपदी कोणाची निवड झाली आहे? ऑप्शन क्रमांक एक संजय यादव हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, नाबार्डची शिफारस करणारी समिती कोणती आहे? नाबार्डची शिफारस करणारी समिती खालीलपैकी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच शिवरामन समिती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, तेराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तेराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच विजय केळकर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, माय कंट्री माय लाईफ हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? माय कंट्री माय लाईफ हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? ऑप्शन क्रमांक तीन लालकृष्ण अडवाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच कोलकाता या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पराक्रम दिन केव्हा साजरा केला जातो? पराक्रम दिन केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक दोन तेवीस जानेवारी रोजी हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. नव्या युगाचे दूत म्हणून कोणास संबोधले जाते? नव्या युगाचे दूत म्हणून कोणास संबोधले जाते? ऑप्शन क्रमांक चार राजाराम मोहन राय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, हवामान परिषद दोन हजार चोवीस कुठे आयोजित करण्यात आली होती? हवामान परिषद दोन हजार चोवीस कुठे आयोजित करण्यात आली होती? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच महाराष्ट्र हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वाधिक नागरी लोकसंख्या असलेले राज्य कोणते? भारतातील सर्वाधिक नागरी लोकसंख्या असलेले राज्य कोणते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच महाराष्ट्र राज्य हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्या आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.